आज निवेदन द्यायला आलेत, काय कारण आहे?
आज लातूर जिल्हा बार असोसिएशनतर्फे अ, आज गव्हर्मेंटला आम्ही अ, शासनाला आम्ही असं निवेदन दिलं आहे की जी टॅक्स वाढीच्याबद्दल वारंवार जी टॅक्स वाढवला आहे, जी आमची लायसन फीस पंधरा टक्क्याने, सेल टॅक्स दहा टक्क्याने आणि आता एम आर पीवर सत्तर ऐंशी रुपये एका एम आर पीवर वाढ केलेली आहे एका क्वार्टरच्या, तर तो अ, निषेध आहे. आमच्या बारचे लायसन आम्ही कसे चालवायचे त्याबद्दल आम्ही गव्हर्मेंटला निवेदन दिलं आहे आणि संपूर्ण लातूर जिल्हा बार असोसिएशनतर्फे बंद करण्यात आला आहे. गव्हर्मेंटनं महसूलच्या कारण सांगून आमच्यावर जो टॅक्स लादला आहे तो चुकीचा आहे. त्याची काळजी गव्हर्मेंटनं बघावं, नाहीतर आम्ही आमचे लायसन एक दिवसाचं आज बंद केले. असं आमचा जर टॅक्स कमी नाही झाला तर आम्ही आमचे लायसन गव्हर्मेंटला सरेंडर करू.
को- कोणतं कारण दाखवलं?
टॅक्स वाढीचं कारण आहे व्हॅट.
महसूलचं.
अ, महसूल आता त्यांच्या योजनेप्रमाणे त्यांना महसूल गोळा पाहिजे, महसूल पाहिजे, तर मग ते दारूवाल्यावरच येऊन महसूल गोळा होतो असं त्यांचं धोरण आहे आणि त्यांनी आमच्या मंत्री महोदयांनी तो निर्णय घेतलाय वाढीचा.